फलटण तालुक्यातील वातावरण निवडणुकीआधीच तापले असून माढा लोकसभा मतदारसंघात आत्तापासूनच खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्यामध्ये कलगीतुरा सुरू झाला असून दोघेही एकमेकांवर टीका करण्याची एकही संधी सोडत नाहीयेत. फलटण तालुक्यातील सुरवडी येथे नीरा देवघर प्रकल्पाच्या कार्यक्रमासंदर्भात खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आले असताना त्यांनी रामराजेंवर चांगलेच तोंडसुख घेतले आणि कार्यक्रमादरम्यान रामराजेंना आव्हान दिले. पाहुयात खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर काय म्हणाले.
करण्यासाठी गेला. कायम दुसऱ्याला अडचणीत टाकणारी मंडळी शेवटी स्वतःच्या खड्ड्यात पडल्याशिवाय राहत नाही. हा निसर्गाचा नियम आहे. बदल हा निसर्गाचा नियम आहे. तालुक्यांनी तालुक्यांनी तुम्हाला आता ओळून टाकायचं ठरवले, हा निसर्गाचा नियम आहे. तुमच्यात ताकद असेल तर मला अडवून दाखवा, मला रोखून दाखवा. हा रणजितसिंह निंबाळकर उघड चॅलेंज तुम्हाला आज देऊन दाखवते की तुमच्यात अडवत असेल, जाणत असेल, हिंमत असेल तर मला अडवून दाखवा. या दुष्काळी भागापर्यंत, फलटण तालुक्याच्या प्रत्येक गावापर्यंत धोम बलकुडी आणि नीरा देवधरचं पाणी पोचवून दाखवणार. रेल्वे बारामतीला घेऊन जाणार, रेल्वे पंढरपूरला घेऊन जाणार, नाईकबोमवाडीला दुसरी MIDC उभा करून दाखवणार. तुमच्यात ताकद असेल तर मला अडवून दाखवा. माळशिरस असो, सांगोला असो, माण खटाव असो, करमाळा माढा असो, प्रत्येक तालुका हिरवागार करून दाखवणार. तुमच्यात हिंमत असेल तर मला अडवून दाखवा. आज इथं या ठिकाणी मी उघड तुम्हाला चॅलेंज देतोय. तुम्ही मला अडवायला चाललाय, मला अडवलं म्हणजे तालुक्याच्या विकासाला अडवायला चाललाय.